या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस.
मी प्रेक्षकांचं आभार मानतो.
आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल.
तसेच स्टेजवरील सर्व कलाकार, प्रमुख पाहुणे, कार्यकर्ते आणि वाकिंग ग्रुपचे सदस्य यांचेही मी आभार मानतो.
पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
संयोजकांच्या वतीनं कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो.
प्रभाग 19 मधील आमच्या नीलमनगर भागातील या परिसरमध्ये मला सुभाषबापू देशमुखनी यापूर्वी आपल्या घरच्याला दिले होते. ते झाल्यावर 10 वर्षांच्या घरच्याला दिले होते सुभाषबापू देशमुख. आता माझं तिकीट सुभाषबापू देशमुखनी दिलेलं आहे. माझं बी फॉर्म मिळालेलं आहे, छावणी झालेलं आहे. या ठिकाणी गेले 20-25 वर्षापासून मी काम करत आहे. त्या कामाचे पावती घेऊनच मला तिकीट दिलेलं आहे. किती कसं काम करायचं, गरिबांचं काम केलं तर लोकांनी समाधान असतात. त्या ठिकाणी नीलमनगर भागामध्ये कुठलं बी जावा, कोंडी साहेब म्हणजे सगळ्यांना माहीत आहे, काम करतं फक्त काम करतं म्हणून आज कार्यकर्त्याला या ठिकाणी भारतीय जनता पक्ष कार्यकर्ता म्हणून मला आज बी फॉर्म दिलेले आहेत. प्रभाग 19मध्ये मी ब मध्ये उभारलेले आहे. मी सगळ्यांना मिळून जातो. माझ्या जनतेचे आशीर्वाद आहे. मी जनतेच्या माध्यमातूनच मी निवडणुकीला लढवलेलं आहे. यापूर्वी.